तारदाळ परिसरात डेंग्यूसह चिकनगुनियाची साथ, तारदाळ ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. तारदाळ परिसरात डेंग्यूसह चिकनगुनिया सदृश रुग्ण आढळून येत असल्याने आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. धूर फवारणी, कीटकनाशक फवारणी तसेच प्रतिबंधात्मक उपाय ग्रामपंचायतीने केले नसल्याने ग्रामस्थातून संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन व आरोग्य विभागाने तातडीने याबाबत ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. तारदाळ परिसरात गेली एक महिना डासांच्या प्रमाणात वाढ झाल्याने डेंग्यू व चिकनगुनिया सदृश रुग्ण आढळून येत आहेत. तर आरोग्य अधिकारी यांच्याकडून प्रतिबंधात्मक उपाय करणे कामी तारदाळ ग्रामपंचायतीला 17 सप्टेंबर रोजी लेखी पत्राद्वारे सूचना दिल्या होत्या. मात्र त्याची अंमलबजावणी तारदाळ ग्रामपंचायतीने केली नाही. यामध्ये तातडीने तुंबलेल्या गटारी साफ करणे, धूर फवारणी करणे, आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळणे, कीटकनाशक फवारणी करणे, गावामध्ये जनजागृती करणे यासह अनेक सूचना तारदाळ ग्रामपंचायतीला दिल्या होत्या. मात्र 5 दिवस होऊनही तारदाळ ग्रामपंचायतकडून कोणतीही अंमलबजावणी केली नसल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे आरोग्य विभाग व ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाय राबवावेत अशी मागणी नागरिकातून होत आहे.
सध्या तारदाळमध्ये विठ्ठल मंदिर परिसरामध्ये डेंग्यू व चिकनगुनिया सदृश आजाराचे थैमान वाढलेले आहे. पैकी माझ्या घरामध्ये 4 पेशंट आढळून आलेले आहेत. त्याचबरोबर या परिसरामध्ये घरगुती 2-3 2-3 पेशंट आढळून आले आहेत. फक्त ग्रामपंचायतला कळवले असता त्यांनी फक्त पावडर फवारणी केलेली असून त्यांनी येणाऱ्या काळामध्ये धूर फवारणी तसेच जे काही करावं लागते ते ग्रामपंचायतीने त्वरित करून नागरिकांच्या आरोग्याशी होणारा जीवघेणा खेळ थांबवावा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.